नमस्कार मित्रांनो, विकास कदम पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहोत. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. पिंपळगावी आम्ही प्रस्थान केलं आहे शिरीषच्या घरी. शिरीषचं घर आहे समोर. हे त्याच्या मागे जे माझ्या बघाल तुम्ही आजीचं घर आहे जुनं, आणि शिरीषने जे घर बांधलं ते आतमध्ये दाखवतोय. आणि गाडी आम्ही पार तिथे उभी केली आहे आणि चालत आम्ही शिरीषच्या घरी प्रवेश करतोय. थोडंसं असं झाडी गवत वगैरे वाढतंच, कारण पावसाळा गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे कोकणात सगळीकडेच चारीकडे असं गवत असतं. आणि ह्या गवतातून आम्ही चालत चालत रस्ता काढत शिरीषच्या घरापर्यंत पोचतोय. हे काहीतरी वेगळंच आहे, ते बघू नका. शेंगा कसल्या जाणटी आहेत, पूर्ण जंगल आहे आजूबाजूला. असा निसर्गरम्य परिसर मला खूप आवडतो ॲक्च्युली. फार सुंदर असं घर बांधलं आहे निसर्गरम्य वातावरणात. आजूबाजूला कोणी नाही आहे बघा, ते त्याच्या आजीचं घर आहे. आणि एका कोपऱ्यात निवांत असं एकदम शांतरम्य वातावरणात छोटंसं आणि सुंदर असं सुबक घर बांधलं आहे शिरीषने. आजूबाजूला मस्त पाहिजे तसं, म्हणजे मला जसं मनाला मन रमतं माझं, असं वातावरण या घरात दिसतंय. बंगला टाईपच आहे, छानसं असं अंगण आहे. आणि शिरीष आता ओपनिंग करतोय आम्ही तुझ्या घराची. वावा एक नंबर ना वावा, मस्तच आहे, छान सोपं. इकडे पण झाडी आहे, सॉलिड आहे. हे पाण्याचा आवाज येतोय, ही नदी आहे. अरे वा, नदीवर जायचं आहे आम्हाला थोड्या वेळाने, नदीवर जाऊ आपण. छानशी अशी नदी वाहते, आवाज येतो बघा, शांतपणे आहे का, प्रवाहाचा आवाज येतो. आणि शिरीषच्या घरात प्रवेश करतो. अंगण खूपच मोठं आहे, छानसं असं. आणि हा अंगण आणि हे आपलं वरांडा. आणि वरांड्यानंतर प्रवेश केल्यानंतर आपल्याला हॉल दिसेल मस्तसा असा आईस पैस असा हॉल. छान घर बांधलं आहे शिरीष तू, एक नंबर आवडलं. खूप मोठासा असा हॉल आहे. वर पण आहे काय, 1+1 सुपर यार. आणि आतमध्ये आल्यानंतर इथे पाहू शकता आपण, हे किचन आहे. आणि किचनवरनं पण बॅक साईडला बघायचे आपण पाहू शकता, नदीच आहे बाजूला. आपण आता तिकडे अंगणातून पाहिलं, आता इथे ह्या साईडला आपण आलो. पूर्ण जंगल आहे. दरवाजा बंद कर बाबा, उघडला परत. संडास बाथरूम आतमध्ये आहे, ती एक नसीब सोय छान आहे. हा बेडरूम ना, अच्छा, म्हणजे 1 BHK झाला तुझा हा,
आणि वरती फुल ओपन आहे.
छान. आणि हा वरचा माळ आपण पाहूया आता, इथं वर चाललोय आपण.
जर का वरच्या माळ्यावर आलात तर पूर्ण ओपन आहे. हा बघा, हा पूर्ण माळा आहे. थोडं हाईट द्यायची ना, थोडीशी थोडी हाईट द्यायची ना घराला, मग छान आहे. पण एक नंबर. माणसं स्लॅब टाकतात, ह्याने माळा बनवला आहे, त्याचा पण त्याचा प्लस बेनिफिट आहे, बेनिफिट आहे त्याला पण. तुला झोपायला वगैरे 40 माणसं. संदीप लागलाय कामाला झाडू बिडू मारायला. सही फुल एन्जॉय करणार आज आम्ही ते. छान घर बांधलं शिरीष, एक नंबर. शिरीषने बंगल्याला आजीचं नाव दिलं आहे राधिका निवास, कारण त्याच्या आजीचं नाव राधिका बाळकृष्ण मोरे असं काहीतरी होतं आणि त्यानंतर राधिका निवास नाव दिलं आहे. छानसा असा म्हणजे कलरपट्टे का आपल्या kokan टाईप एकदम काढलेले आहेत. माणसं कामाला लागली भाऊ आपली, कारण शिरीषच्या घरी आम्हाला एक दिवस का होईना पण सुखाने मस्तपैकी आरामात आम्हाला इथं राहायचं आहे. आणि खूप मला खूप आवडतं मला असं घर, खरंच खूप छान. अरे मेल्या त्याच्यावर फडका मार ना, हा फडका मार, आहे काय असंच बसला फडका मार, असा मार याच्यावर पण सगळीकडे.
पाळणा बिळणा लावायचे, पाळणा पण आहे इथे.
हां फडका पाळणा बिणा लावायचा आहे, आणलाय मग लाव ना बाई, फर्स्ट बघतो काय मग लाव, एक दिवसाची एन्जॉय करायची बाई, फुल धमाल इथं.
झोपाळा आहे इथे.
इकडे कुत्रा आहे, शिरीष काय आपला निक म्हणून आपला आहे, डॉबरमॅन आहे. हा त्याला आवाज दिला की बा आता निक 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 ये, निक निक कमान ये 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 निक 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 ये. अरे अरे निक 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 अरे झोपाळा लावायची तयारी सुरू झाली आहे. आम्ही राजेशचा झोपाळा 2 मिनिटात लावतो इकडे, माहिती का एवढा मोठा.
त्याची अटकत नाही.
त्याची हुक नाही अटकत आहे. तुझे हुक असे काय? अच्छा आजी
अरे दोन उकला दोन लागतील ना आता.
लावा आता, लावा.
हो झोपलो मी, दमलो गाडी चालवून.
टेबल तर घे. हे टेबल हे आहे रे, एकदम छोटा आहे. पोरं खेळतात रे.
पहिलं बसलेत ना नक्की कोणतरी.
मग आम्ही बसतोय,
तू बसलास का पहिला बोल.
हां प्रयोग नको करायला, नाही तर पडायचो आहे.
मी बसलोय, आम्ही बसलोय.
जा कॅट घेऊन ये जा.
शिरेकडे आलो, घरी मस्त साफसफाई झालेली आहे, बाबू वगैरे मस्त निवांत झोपाळा जुळतोय. आणि आता आम्ही चहाचा बंदोबस्त करतो, चहा घेतो आणि मग थोडंसं पत्ते खेळू, मग आम्ही हळदीला जाऊ आणि मग हळदीचा ब्लॉग आपला. डीजेची काही गाणी अवॉइड करायला लागतील कारण ते कॉपीराईट येतं त्यामुळे, पण मी थोडाफार हळदीचा जो डान्स वगैरे किंवा काय असेल जे एन्जॉयमेंट ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. रात्रीच्या अंधारात चाललो आहे पुन्हा एकदा बाबाकडे हळदीला.
नाही सांगितलंय, सांगितलंय.
घरात सुनसान रस्ता, वाजले 7च फक्त आणि एवढा अंधार.
नाही सांगितलंय, मी आत्ताच बोललो त्याच्याशी.
ते 7 वाजता आलोय हळदीला, मगाशी गेलोय ते 7 वाजताच बोलवलं आणि 7 वाजता परफेक्ट आलोय. डीजे वाजतोय.
इकडे बाय अपूर्वा जरा इकडे बघ.
ए रडतो का त्याला?
एक नंबर ना मालिश केला, एक नंबर मालिश झालाय तो. आज पोराला चांग बस दुसरा मालिश आ गया अभी.
मालिश आले, हळद लावतात का मालिश करतायत?
मालिश
अरे
बस. ए गप्पा बसा तुम्ही, बरोबर आहे. आईशीने मालिश लावता केला. वहिनी बरोबर आहे, चांगला व्यवस्थित मालिश करा.
तिला रांगेत उभी आहेत. सबको हल्दी मिलेगी भाई, रुको, सबर करो, सबर करो, सबको मिलेगी. हा निकेतन हळद लावली, लावली. मुन्ना थापलाय मुलाला बघ ना यार. अरे मालिश करून, हा बोल, मालिश केलं तर ठीक आहे हो, थापलाय पूर्ण त्याला. आएगा भाई, सबका सबर करो. हा चला चला, पटापट पटापट, पट पटापट, शिरीष पट पट पटापट. हे लांबची माणसं आलेत खूप, हे खूप दुरून दुरून माणसं आलेत हळद लावा. हे वशा, मी काय म्हणतो, हळदी लावतो येतो मग, थांब त्याला हळद लावू दे आधी. आहे काय? आहे आहे, येऊ दे येऊ दे. ऍक्च्युली स्टेज पाहिजे होता.
पाणी होत, पाणी होत, पाणी होत, पाणी होत जरा.
हा इकडे बघा, इकडे बेटा, इकडे बघा, थांबा थांबा.
आणि मनीषची हळद. ये रे राजेश, आला काय? या हळदी लावा. तू वाकणार नाही वाटत आज. या या एकत्र लावूया. बादली आहे का बघ हळदीची.
एका इथे ठेवा.
हळद लावायला खात आला.
हे हळद व्यवस्थित लावा, एकदम व्यवस्थित झाली पाहिजे.
लावली ना आता, मस्त लावलंय. त्याच्या कानात वगैरे भरपूर भरलेली आहे.
हा.
हा ते फोटो काढा, फोटो काढा. हा
घेऊया घेऊया.
शिरीष बाजू,
इथे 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 ठेवा. हा इकडे बघा.
शिरीष राहिलंय. हा हळदी लावतो, काहीतरी बोल ना, गाणं वगैरे बोल. हळद लागली काय बोल ना, रिलॅक्टर आहेस तू.
थांबा, एक फोटो घेतो.
मुन्ना कसं वाटतंय? हा मुन्ना, हळद लागली कसं वाटतंय? हळद लागली छान वाटतंय का झोमतंय? झोमतंय बोल ना मग, छान वाटतंय. हा काउंटडाऊन संपलेला आहे आज.
मध्ये नाही त्याला काढायला होईल, त्याच्याकडून आपण घेऊया.
में काउंटडाउन खत्म हो गया मुन्ना का. मुन्ना की हल्दी लग गई है भाई. ए मुन्ना भाई, हे फोटो काढला. नमस्कार.
नमस्कार.
ओळखत नाही मला. हे हळदीला धमाल करणार आहे ना मेथीला फुल बाई बिंदी वगैरे लावलेली आहे. ओजस हल्दी में नाचेगा ना भाई? <laughs> हे हळदीत नाचायचं आहे आपल्याला. हा आपण डान्स करायला आलो ना मुंबईवर, मग फुल फुल नाचायचं आज. <laughs> भावाकडे हळद आहे आणि आज जेवणामध्ये चिकन वडे आहेत, चिकन वडे ना रे, कोंबडी वडे आहेत.
कोंबडी वडे.
आणि खरंच सुपर, म्हणजे थोडंसं वेगळे पण आहे जेवणामध्ये. आज एन्जॉय करायचे आपल्याला.
I see her rolling up, Uber black Cadillac, high heel boots, and a sexy body full of tats. Baby's bad, oh baby's hella bad. After her there ain't no coming back. Wanna take a run at that.
चल जेवून घे. बहुतेक लोक जेवण आटपलेलं आहे बघ, जेवणाची पंगत उठलेली आहे सगळी, जवळजवळ संपत आले. लवकर जेवून घे चल.
मी एकदा जेवलो, पण दुसऱ्यांदा पण जेवू का बरं?
मग जेव ना परत, डबल टेबल जेव ना, काय फरक पडतोय.
एकच प्लेट.
चिकन वडे आहे बघ मस्त छान.
मगाशी व्हेज जेवलो.
अरे जेव ना यार, मस्त आहे. ये ये बस या. जेवलात?
हा चालेल.
हे मुंबईचे मानकरी आणि आपण हळदीचा मानकरी बघ इथे बसला जेवायला. <laughs> नाही नाही नाही, राहू दे इकडे. नाही पण चिकन खूप छान आहे, आवडलं आपल्याला.
तिघं खाऊया.
कसं आहे सर, बरं आहे?
भात.
भाऊ मी झालं माझं. ए नवरदेवाला वाडा, आमच्या नवरदेवाची हळद आहे, त्याला वाडा, वडे वगैरे घे.
काय?
नवरदेवाला वाडा, नवरदेव खाऊ दे.
ओ, एक मिनिट.
हा या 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 या. भाऊ तरी किती लोक जेवले?
बापरे, गर्दी.
700च्या वर ना भाई. हे चिकन वडे ना 800च्या वर चिकन वडेने विथ राईस चालेल आहे. मी पण ठेवलेली चिकन भाकरी जेवलेली फक्त. तुमच्याकडे चिकन वडे ना, आमच्याकडे वडे करणारं कोण नाही ना रे. आपल्या कोकणात तरी वडे, पण टेस्ट भारी होती, एक नंबर चिकनची, एक नंबर.
कोण? हा ना, म्हणजे प्रॉपर कुठला इथलाच आहे का? पाटपण्याचाच आहे. म्हणजे कसं आपला मागे पुढे काय कार्यक्रम असेल तर बोलवू शकतो ना आम्ही. देवघरात काय कार्यक्रम असेल तर बोलवीन ना त्याला. मुंबईला येईल काय बोलतोय? नक्की पक्का? बघ बा, नाही पहिलं माहीत असतं तर मीच हळदीला नेला असतं याला. भंकच नाही खरं, सिरियसली.
एकत्र घेतलंय जास्त वेळ बोलतो.
वडे ठेवा, वडे ठेवा. हा बस बस, खाणार सगळे खाणार.
त्याला पण काय
मुन्ना की हल्दी एक नंबर ना भाई, है ना? मुन्ना हंस रहा है भाई.
बोल एन्जॉयमेंट ना.
हाँ सिर्फ, अरे भाई एक दिन बचा है सिर्फ भाई, सिर्फ एक दिन बचा है भाई काउंटडाउन में, एक ही दिन बचा है ना. आणि तुला भाई मुन्ना आमच्याकडून शुभेच्छा तुला पुढच्या आयुष्याच्या. आणि अशा प्रकारे आमची हळदीचा कार्यक्रम मस्त एन्जॉय करून, फुल डान्स वगैरे करून, कॉपीराईट म्हणून गाणी शकतो लागणार नाही आहे परंतु.
तो पूर्ण एन्जॉयमेंट
आणि हा मुन्नाला आम्ही विश केलं आहे, सेलिब्रेट केलं, आम्ही हळदीची सेलिब्रेट केलं आहे, खूप मजा आली आहे.
सेलिब्रेट केलंय.
आणि अशी या तऱ्हेने आम्ही उद्या पुन्हा येऊ दुपारी जेवायसाठी मुन्नाकडे.
मुन्नाला आम्ही सांगितलं.
परंतु आणि हा ब्लॉग आवडला लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
पण आम्ही गाणं बोलू का?
आणि आता पुन्हा आम्ही चाललो आहोत शिरीषच्या घराकडे. हळद संपवून नाचलोय. चिकन वडे म्हणजे बाप होते, कारण कोकणात येऊन चिकन वडे आणि हळदीमध्ये आपण बिर्याणी खातो, भाकरी वडे, पण हे चिकन वडे ना एक नंबर होते.
एक नंबर चिकन वडे रसरशीत.
त्याचा चिकनचा जो स्वाद होता ना माझ्या हाताला अजूनही येतोय. आणि खूप सुंदर असं इथे जेवण होतं. आणि thanks Munna, thanks बाबा वासन, thanks.
हा दिवसभर खाल्ले.
खूप मजा आली. आम्ही म्हणजे मुंबईवरून इथे खास तुझ्या लग्नासाठी आलोय, तुझ्या हळदीसाठी आलोय, अटेंड केले आणि त्याचं खरंच चीज झालंय. खूप एन्जॉय केले आम्ही. Okay celebrate okay. पण मुन्नाच्या हळदीचा कार्यक्रम संपवून आम्ही घरी चाललोय. शांत निवांत असा निरागस रस्ता, शांत निवांत रात्र, रात्र वैऱ्याची आहे मित्रा, व्यवस्थित चालव गाडी. आणि अंधार आहे, आम्ही कोणाला घाबरत नाही, पण काच बंद करा फक्त, बाकी मी सगळ्यांना घाबरतो. लाईट नको बंद करू चुतिया. रात्रीच खेळ चाले या गूढ चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा.
आला आला बघ.
कोकणातील अशा ह्या रात्रीच्या वेळी आणि गाडीतून आपण जाताना प्रवासातील कोणी <clears throat> जो अनुभव आहे तो अनुभवलाय का? एकदम सुनसान रस्ता आणि वेळोवेळी वेगवेगळे प्राणी दिसतात आणि गाडी नाही, शांत सुसान अशी सुनाट अशी रात्र असते आणि तुफान वेगाने आपली गाडी जाते. आणि ह्या जो आनंद आहे हा कोकणातच मिळतो, कारण मुंबईत असा सुकून कधीच मिळणार नाही. तुम्ही मरीनला जा, तुम्ही बँड्राला जा, कुठेही हे जे सुख आहे हे कुठेच मिळणार नाही. हे फक्त ओनली kokan अँड kokan. Konkan म्हणजे स्वर्ग आहे, रात्र असो दिवस असो, kokan स्वर्ग. अशा रीतीने पुन्हा एकदा आम्ही हळदीचा कार्यक्रम संपवून 12, I think 12 वाजलेत आणि शिरीषच्या घरी रिटर्न परत आलेलो आहे. आणि मला वाटतं घरात जाणं सोयीस्कर ठरेल मला वाटतं, कारण फुल काळोख आहे आणि मला खूप भीती वाटते. कोकणात आलो आहे त्यामुळे दरवाजे बंद, सगळं बंद, मच्छर येतील म्हणून दरवाजे बंद करून घे बाबू, पहिला दरवाजा बंद कर. हा अंगाशी वर. आणि अशा रीतीने आम्ही आता इथे मस्त एन्जॉय करणार पुन्हा, कारण रात्र संपत नसते आमची कोकणात आल्यानंतर. कोकणात आल्यानंतर आमची रात्र म्हणजे दिवस उजाडतो आमचा, त्यामुळे आम्ही फुल एन्जॉय करणार आहोत भाई, फुल एन्जॉय.
Full enjoy.